कळमेश्वर तालुक्यातील बुधला या गावातील घर कोसळून रहिवाशांचे नुकसान व उपजीविका असणाऱ्या शेळ्यांचा मृत्यू. बुधला ग्रामपंचायतच्या निष्काळजीपणामुळे, अलगर्जीपणामुळे व गावकऱ्यांमध्ये मतभेदाची भावना बाळगून आज दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रविवारला बुधला या गावात रायबान शंकर कौरती यांचे नुकसान व उपजीविका करत असताना शेळ्यांचे पालन करत असतात व आज त्यांचे घर कोसळून त्यांचे उपजीविकेचे साधन म्हणून शेळ्या घर कोसळल्यामुळे मृत्यू पावल्या. याला जबाबदार कोण? कारण त्यांनी मागील काही वर्षांअगोदर ग्रामपंचायतला वारंवार चक्र मारून घरकुलाची मागणी केली असता तरीही ग्रामपंचायतने त्यांच्या समस्येचे निवारण न करता त्यांच्याशी मतभेद बाळगला व त्यांना घरकुल या योजनेतून वंचित केले. त्यामुळे आज त्यांच्या खाजगी व्यवसायापासून त्यांना आर्थिक नुकसान झाले, त्यांचा परिवार बेवारस झालेला आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मंगेश गमेसह चंदू मडावी.